गुप्त बातमीदारामार्फत हरसुल पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना खात्रीलायक बातमी मिळाली की हरसुल परिसरात एक अज्ञात इसम चोरीची गाडी विकण्यासाठी येत आहे. डीपी पथकाद्वारे सापळा रचून या दुचाकी चोरट्यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातून चौदा चोरीस गेलेल्या दुचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. शहरातील मोठमोठ्या पार्किंगमध्ये चोरी केलेल्या गाड्या तो लपवून ठेवायचा. विशेष बाब म्हणजे बीएससी पास विद्यार्थी पंधरा हजार रुपये महिना कमवून आपल्या घराचा उदरनिर्वाह चालवत आहे. मागील तीन ते चार महिन्यापासून तो चोरी करण्याच्या मार्गावर वळला असल्याचे पोलीस विभागामार्फत सांगण्यात येत आहे.
गाड्या भी देखना हुआ ना.
आपल्याकडे हरसूल पोलीस स्टेशनला दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी एक मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यात तपास चालू असताना आपल्याला एक फुटेज भेटले आणि गुप्त माहितीदारा द्वाराद्वारे पण एक माहि माहिती भेटली की एक मोटरसायकल चोर मो चोरीची गाडी विकण्यासाठी हरसूल टीला येत आहे. मग त्यात आपले डी बी पथक त्या ठिकाणी सापळा रचून बसले आणि त्याला मुद्देमालासह पकडले. तर यात त्याने आपल्याला एकूण चौदा गाड्या दिलेल्या आहेत.
बरं, हे जे गा गाड्या नेमक्या अ, पूर्ण Aurangabad शहरातल्या दिसते, एम एच ट्वेंटी दिसतात, काही बाहेर जिल्ह्यातून पण ते चोरी केलेलं आहे का या शहरामध्ये चोरी केलेल्या आहे असं?
नाही, ह्या सगळ्या एम एच ट्वेंटीच गाड्या आहेत. त्यांनी हरसूल टी, प्रोझोन मॉल आणि सिडको बस स्टँड या ठिकाणाहून गाड्या मास्टर की लावून चोरलेल्या आहेत.
बरं, ते जे चोर आहे त्यांनी अ, काय छंद होता त्याचा, काय व्यवसाय होता चोरीचा, अ, काय करतो ते नेमका चोर?
तो आरोपी तर हा बी एस सी कॉम्प्युटर आहे आणि पगार कमी आणि घरची परिस्थिती पण बिकाटीची असल्यामुळे त्याने हे मागील तीन चार महिन्यापासून चोरी करतो आणि त्याला एक दोन मैत्रिणी पण आहेत. मैत्रिणीवर खर्च करण्यासाठी त्यांनी तीन चार महिन्यापासून हा व्यवसाय सुरू केला.
बरं अ, मॅडम, बरेच अ, शहरामध्ये अ, महानगरपालिकेचे पार्किंग आहे. काही अ, शिक्षक लोक बाहेरगावी किंवा अ, नोकऱ्या करणारे लोक पेट्रोल पंपावर इतर ठिकाणी जे गाड्या लावून अ, चालले जातात पार्क करून, तेच गाड्या चोरीला जातात असं अ, आमच्या निदर्शनात आलं. हे लोक पार्किंगमध्ये लावायला अ, गरजेचं असतं. काय तुमचं याच्या मागलं सांगणं?
हो, मला एक जनतेला आवाहन करता येईल की जिथे अधिकृत पार्किंग आहे महानगरपालिकेची, सिडको बस स्टँड आहे, प्रो प्रोझोन मॉल, म्हणजे जिथं अधिकृत पार्किंग आहे, जी पेड पार्किंग, त्या ठिकाणीच आपण गाड्या लावाव्यात, पार्क कराव्यात. इतर ठिकाणी पार्क केलं तर तिथं चोरी चोरी जाण्याची शक्यता जास्त आहे.
बरं, हे जे चोर धरले गेलं, हा एकटाच होता का त्याच्या सोबत पूर्ण टीम आहे दोन चार आठ लोकांची?
हा एकटाच आहे. हा मास्टर कीने गाडी लॉक अनलॉक करून तो इतर ठिकाणी लावणार, दुसऱ्या पार्किंगमध्ये किंवा कुठल्या तरी ठिकाणी, आणि समोरची जी आहे व्यक्ती ती तिथून घेऊन जाणार आणि ती विकणार. त्याच्या मागे आणखीन एक दोन लोक आहेत.
तिथं बाकीचे लोक चौकशी चालू अ, कुठपर्यंत?
हो, त्यांचा तपास चालू आहे, त्यांचा शोध चालू आहे.
आरोपीचं नाव काय मॅडम?
आरोपीचं नाव आदित्य राजेंद्र मोहिते, तो चेतनानगर हरसूलचा.
राहणार कुठलं आहे ते? आपलं नाव?
माझं नाव मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ, हरसूल पोलीस.